राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची औरंगाबादमध्ये सभा झाली. सिंचन घोटाळ्यावर माधवराव चितळेंनी दिलेल्या रिपोर्टमध्ये माझं कुठेही नाव नाही, मी काल पण स्वच्छ होतो आणि आजही मी स्वच्छ आहे, उद्या सुद्धा मी स्वच्छच राहणार असंही अजित पवारांनी ठणकावून सांगितलं. राष्ट्रवादीचं सरकार आलं तर स्वतः भ्रष्टाचार करणार नाही आणि इतरांना सुद्धा करू देणार नाही असंही अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
माधवराव चितळे यांनी अहवाल दिला, ऍक्शन टेकन रिपोर्ट सभागृहाला सादर केला, परंतु त्याच्यामध्ये कुठेही माझा संबंध आलेला नाहीये. परंतु चांगलं काम करत असताना कुठेही स्पेशल केस केली नाही, कुठेही खालच्या अधिकाऱ्यांनी केलेली शिफारस ओव्हररूल केलेली नाही. मी काल पण स्वच्छ होतो, आज पण स्वच्छ आहे, उद्या पण स्वच्छ राहणार आहे. त्याबद्दल तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मला स्वतःला भ्रष्टाचाराच्या बद्दल चीड आहे. उद्याच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं सरकार आणा, मी स्वतःही भ्रष्टाचार करणार नाही आणि दुसऱ्यालाही भ्रष्टाचार करून देणार नाही.
पण यानंतर दिवसभराच्या बातम्यांमध्ये आज इथेच थांबूयात. पहा फक्त आयबीएन लोकमत.